आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
परतीच्यापावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान, कांदा रोपे पूर्णतः सडली, बळीराजा संकटात, कांदा रोप, मका, बाजरी पिकांचे मोठे नुकसान. बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील गेल्या तीन ते चार दिवसांपासून वटार, चौधाणे, वीरगाव, डोंगरेज, विंचुरे, कंधाणे परिसरात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला. विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह हजेरी लावल्याने परिसरातील शेतीच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पावसाळा जोर वाढल्याने कांदा रोपांचे अतोनात नुकसान झाले. परिसरात कांदा रोप, टमाटा, मिरची, फुलावर आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सततच्या पावसामुळे मक्याच्या कडबा खराब होत आहे. पावसाने कांदा रोपांचे मोठे नुकसान केले. कांदा रोपे वाचवण्यासाठी बळीराजा संघर्ष करत आहे. महागडी औषधे फवारणी करून कांदा रोपे वाचवण्यासाठी संघर्ष करत आहे. दररोजच्या पाण्यामुळे जमिनीतून पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे कांदा रोप सडत आहे. प्रशासनामार्फत कांदा रोपांचे पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून परिसरातील शेतकऱ्यांना अस्मानी व सुलतानी संकटांनी पछाडलाय. बळीराजाचे अश्रू कोण पुसणार असा सवाल उपस्थित होत आहे. परिसरातील काही शेतकऱ्यांचा मका कापलाय तर काहींचा उभा आहे. कापलेल्या मक्याच्या कणसांना कोंब फुटत आहेत तर कडबा जमिनीत सडलाय. पाणी उघडीप देत नाही तर लाखो रुपयांची उन्हाळी कांदा रोपे टाकली गेली आहेत. दररोजच्या पावसाने काही रोपे उगवली तर काही जमिनीतच राहिली, जी उगवली ती पण मर धरत आहेत. उन्हाळी कांदा बियाण्यांचेही दर गगनाला भिडले आणि त्यात पाऊस रोज हजेरी लावत असल्याने सर्व काही होत्याचं नव्हतं झालं. आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं असा सवाल बळीराजा करत आहे. बागलाण वृत्तांतासाठी उपसंपादक मनोज बागुल.